नमस्कार माझ्या भावांनो आणि ताईंनो, डहाणू महालक्ष्मी आईची उद्या पूजा आहे, पितर बारस सांगतात ते आहे. तर हा व्हिडिओच्या माध्यमातून कोणाला माहीत नसेल तर नक्कीच शेअर करा आणि तुम्ही सुद्धा नक्कीच या. आणि खूप मोठी यात्रासारखी भरते एक दिवसाची, तर रात्रभर मंदिर चालू राहणार आहे आणि पूजा सुद्धा चालू राहणार आहे. आणि या ठिकाणी तारपनाच असं होत आहे रात्रभर, तर नक्कीच या. जय माताजी.